लक्ष्मण हाके हे तोंड उघडल्यानंतर ते इतरांबद्दल वाईटच त्या ठिकाणी बरळत असतात. अजितदादा हे महाराष्ट्र राज्याचे तेरा वेळा त्या ठिकाणी अर्थमंत्री राहिलेले आहेत. तेरा वेळा अर्थमंत्री राहिलेल्या अजितदादांच्या बुद्धीची गणना दारू पिऊन चिखलात लोळणाऱ्या लक्ष्मण हाकेनी तर त्या ठिकाणी करूच नये. लक्ष्मण हाकेनी त्या ठिकाणी एका साध्या पतसंस्थेचं जरी बजेट मांडून त्या ठिकाणी दाखवलं तरी देखील आम्ही त्यांना त्या ठिकाणी मानू. ज्या ओबीसी समाजाच्या जीवावरती त्यांचं त्या ठिकाणी दुकान चालू आहे त्या ओबीसी समाजामध्ये देखील माळी आणि धनगर समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य आणि तेढ निर्माण करणारी कामं या लक्ष्मण हाकेने त्या ठिकाणी केले आहे. ज्या घरात तो स्वतः राहतोय त्या घरात देखील तो आग लावण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. हे महाराष्ट्रातील संपूर्ण ओबीसी नेतृत्वाने, संपूर्ण ओबीसी समाजाने त्या ठिकाणी त्यांची ती क्लिप ऐकल्यानंतर सगळ्यांनाच त्या ठिकाणी कळून आलेलं आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके इथून पुढे जर अजितदादांच्या बद्दल चुकीची वक्तव्य करण्याची जर तू हिंमत केलीस तर येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला तुमच्याच भाषेत वेगळ्या पद्धतीमध्ये उत्तर दिल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. तटकरे साहेबांवरती महेंद्र दळवी साहेब नेहमीच त्या ठिकाणी टीका करत असतात आणि ते नेहमीच असं म्हणतात, तटकरे साहेबांनी इतक्या लोकांना संपवलं, तितक्या लोकांना संपवलं. पण कधीतरी महेंद्र दळवींनी या विषयावर देखील चर्चा करावी की तटकरे साहेबांनी किती लोकांना घडवलं. आणि स्वतः महेंद्र दळवी हे काही वर्षापूर्वी त्याच तटकरे साहेबांचं नेतृत्व त्या ठिकाणी मान्य करत त्यांच्या विचारधारेवरती काम करत होते. राहिला प्रश्न तटकरे साहेबांना संपवण्याचा, तर तटकरे साहेब ही एक व्यक्ती नाही, तर तटकरे साहेब हा एक विकासाचा विचार आहे. तो रायगडच्या कणाकणात, कानाकोपऱ्यात आणि संपूर्ण रायगडभर नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. त्यामुळे साहेबांना संपवणं हे काय महेंद्र दळवी साहेब आपल्यानी तर शक्य नाही. किंबहुना मी असं म्हणेन की तटकरे साहेबांना संपवणारा या रायगडच्या मातीत अजून जन्माला यायचा आहे. माझा दुसरा एक सवाल आमदार महोदयांना राहील की ते असे म्हटले की अजितदादांची बाजू मांडून साहेबांनी त्या ठिकाणी चुकी केली. तुमचे शीर्ष नेतृत्व हे आदरणीय शिंदे साहेब आहेत. जर त्यांच्याबद्दल समाजामध्ये चुकीचा समज पसरवला जात असेल तर तुम्ही तुमच्या नेत्याची बाजू मांडणार की नाही? तसेच अजितदादा हे आमचे शीर्ष नेतृत्व आहेत, त्यांच्याबद्दल जर समाजामध्ये चुकीचं पसरवलं जात आहे तर प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि आम्हा सर्वांचीच त्या टीकेला उत्तर देणं हे त्या ठिकाणी आद्य कर्तव्य आहे. राहिला प्रश्न अजितदादांच्या कामाचा, तर माझ्यापेक्षाही जास्त चांगलं महेंद्र दळवींना आदरणीय अजितदादांचं काम त्या ठिकाणी माहीत आहे. त्यांची कितीतरी समाजोपयोगी समाजहिताची कामं आणि त्यांची देखील कामं आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी मार्गी लावलेली आहेत.